महायुती सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
निषेध असो.
भ्रष्टाचारी शासनाचा, भ्रष्टाचारी शासनाचा, महायुतीच्या भ्रष्टाचारी शासनाचा, महायुतीच्या भ्रष्टाचारी शासनाचा, छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन भ्रष्टाचार करणाऱ्या युती शासनाचा, छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन भ्रष्टाचार करणाऱ्या युती शासनाचा. जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा, जोडे मारा.
शिंदे सरकार हाय हाय, शिंदे सरकार, शिंदे सरकार, शिंदे सरकार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी. गृहमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा, गृहमंत्र्यांनी राजीनामा. शिंदे सरकार, युती सरकार, शिंदे सरकार, युती सरकार. गृहमंत्री फडणवीस यांचा, गृहमंत्री फडणवीस यांचा, गृहमंत्री फडणवीस यांचा. युती सरकार, युती सरकार, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
शिंदे सरकार, शिंदे सरकार.
या भ्रष्टाचारी सरकारचा, या भ्रष्टाचारी सरकारचा.
येथे नऊ महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं देशाचे पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलं होतं आणि या नऊ महिन्यातच हा पुतळा कोसळून पडला, पुतळा पुतळ्याचे तुकडे तुकडे झाले.
या देशाच्या महाराष्ट्राच्या अस्मितेचे तुकडे तुकडे करण्याचं काम या महाविकास महायुती सरकारने केलेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा घोर असा अपमान केला आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचा घोर असा अपमान त्यांनी केलेला आहे आणि यासाठी त्यांच्या विरुद्ध आंदोलन करण्यासाठी आम्ही सारे या ठिकाणी जमलो आहोत. महायुती शासनाच्या विरोध आंदोलन करून जोडेमारो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आम्ही महायुती शासनाच्या भ्रष्टाचारी कारभाराचा निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो. ज्या महाराष्ट्राला स्वातंत्र्याची उर्मी छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली, अस्तित्व महाराष्ट्राचं ज्यांनी निर्माण केलं, महाराष्ट्राची अस्मिता ज्यांच्यामुळे निर्माण झाली, अशा एका थोर व्यक्तीचा पुतळा नऊ महिन्यापूर्वी उभा केलेला तुकडे तुकडे होऊन पडतो आणि हे राज्य शासनाच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे झालेलं आहे. आणि यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, पवार साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे सगळे जबाबदार आहेत. खरं म्हटलं तर गृहमंत्री म्हणून श्री देवेंद्र पवार, देवेंद्र फडणवीस साहेबांनी राजीनामा देणं आवश्यक आहे. मुख्यमंत्र्यांनी देखील राजीनामा देणे आवश्यक आहे. खरं म्हटलं तर या महायुती सरकारनेच राजीनामा देणं आवश्यक आहे, परंतु निर्लज्जपणे ते सत्तेवर बसले आहेत आणि निवडणुकीची वाट बघतायत आणि वेगवेगळ्या प्रकारे मतदारांना भुलवण्याचं काम करतायत. परंतु जनता दूधखुळी नाही, जनता यांच्या आमिषांना भुलणार नाही याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. या महाराष्ट्राची जनता उघडे उघड्या डोळ्यांनी सगळं पाहते आहे आणि निश्चितपणे यांच्या पापाचा घडा भरलेला आहे आणि त्यांच्या पापाचा घडा भरलेला असल्यामुळे त्याचं फळ त्यांना निश्चित मिळणार आहे आणि उद्या त्यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागणार आहे, हे महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे. पुन्हा एकदा मी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करतो, त्याची क्षमा मागतो की महाराज, या राज्यामध्ये तुमच्या अस्मितेची राखण आम्ही करू शकत आहे, ही मंडळी जी सरकारने करू शकलेली नाहीये त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतो, खेद व्यक्त करतो आणि त्यांचा तीव्र निषेध करतो. आम्ही सगळे या महायुती सरकारचा निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो.